मंद्रुप येथे राष्ट्रीय तायकांदो स्पर्धेतील रौप्य पदकाची मानकरी तनुजा पवार हिची काढण्यात आली मिरवणूक. राष्ट्रीय शालेय तायकांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी तनुजा पवार हिचे मंद्रुपचे ग्रामदैवत मळसिद्धप्पा सेकासाहेब यांच्या पावननगरीत आज आगमन होताच हलगीच्या कडकडाटात, फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. तनुजा पवार हिचे मोटरगाडीतून सेवालाल नगरातून मिरवणूक काढण्यात आली व शेवटी सेवालाल मंदिरात मान्यवरांच्या शुभ हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य तथा माजी पंचायत समिती सदस्य एम डी कमळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुधाकर कोरे, मोतीराम चव्हाण, मोतीलाल राठोड, वरिष्ठ शिक्षक मेसे, नामदेव पवार, सोनाबाई पवार, जिवलू पवार, पांडुरंग पवार, नंदकुमार पवार, सुनीता पवार आदी उपस्थित होते.
ज्यांनी मला सहकार्य केलं, माझे कोच शिवराज मुगळे सर, माझे आई वडील, माझे पूर्ण फॅमिली आणि माझ्या त्या तांड्यातले सगळे लोक, यांनी मला खूप सपोर्ट केलं. मी यावेळेस माझा गोल्ड चुकला तरी मी पुढच्या वेळेस नक्कीच गोल्ड मारेन.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.